नेते आणि सोलापूर जिल्ह्याचे लाडकं पालकत्व जे एकोणीसशे सत्तर सालापासून ज्यांनी घेतलं ते आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवारसाहेब आदरणीय मोठे दादा व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी सर्व माता भगिनी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले मतदार बंधू भगिनी सगळ्यांना विचार पडला की माझीच उमेदवारी का गेल्या वेळेस आदरणीय दादा साहेबांच्या सांगण्यावरून आपण विद्यमान खासदाराला मतदान केलं मतदान केल्यानंतर हा माणूस एवढा निष्क्रिय निघाला पाच वर्षामध्ये गावोगावी साधा दिवस सुद्धा लावला नाही कुणाची भेट नाही कुणाच्या सुखादुखात सहभागी झाला नाही म्हणून माडा लोकसभा मतदारसंघातील जनतेने दादांकडे विनंती केली की भैयाला पाठवून द्या आमच्याकडे आमचं म्हणणं काय ते समजून घ्यायला गेल सांगा गेले सहा महिने मी दादांच्या आदेशाने पूर्ण माडा लोकसभा मतदारसंघात फिरलो लोकांची मतं जाणून घेतली आणि मग ठरवलं की आता आपल्याला पर्याय नाही माडा लोकसभा मतदारसंघातील सर्व सण सामान्य जनतेचा स्वाभिमान जो आहे तो स्वाभिमान खऱ्या अर्थानं जर टिकवायचा असेल तर पवार साहेबांच्या पक्षामध्ये जाऊन तुतरेगा घेतलेला माणूस या चिन्हावर उभा राहण्याशिवाय <in the> <Word> पर्याय नाही आणि जर स्वाभिमान टिकवायचा असेल माडा लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्याचा स्वाभिमान टिकवायचा असेल तर पवार साहेबांशिवाय पर्याय नाही म्हणून मी हा निर्णय घेतला आपला महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अहिल्याबाई होळकर लोकशाही अण्णाभाऊ साठे महात्मा फुले नरवीर उमाजी माईक नाईक यांच्या पुरोगामी विचारसरणीचा महाराष्ट्र आहे मला आवर्जून सगळ्यांना सांगायचं आहे हे पूर्वगामित्व कोण टिकवू शकतं तर स्वाभिमानाने कोण टिकवू शकत तर केवळ आणि केवळ पवार साहेब टिकवू शकतील म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्या मागे जायचं आहे <्रुण> आज आपण पाहतो सगळ्या वक्त्यांनी सुद्धा आपल्या भाषणात सांगितलं देशभरातील शेतकऱ्यांची काय अवस्था आहे महिलांची काय अवस्था आहे युवकांची काय अवस्था आहे शेत शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही कसला दुधाला दर नाही कांद्याची परिस्थिती काय आहे दर याय लागला की एक्सपोर्टला बॅन आणलं आणि दर खाली घसरले लोक सांगत होती मला फिरताना की भैया गेल्या वर्षी तीन लाखाची पट्टी मिळाली आता फक्त एक लाखाची मिळाली कुणी वाताहत केली त्याच पद्धतीनं आपल्या उजनी धरणाची अवस्था काय केली साहेब जिल्ह्याला कोण कारभारी राहिले नाही दोन हजार नऊ सालापासून दादांच्या पालकमंत्री काळापासून आजपर्यंत कोणी वाली राहिलेला नाही उजनीला सतरा साठ मालक झालेले कोण बी उठते ते दरवाजा उघडते कोण बी उठते दरवाजा उघडते मध्ये पंढरपूर आणि मोळ तालुक्यातल्या लोकांनी मोर्चा काढला पाणी पास झाला तर था पाणी थांबवा आज परिस्थिती काय आहे सगळे शेतकरी मला फिरताना सांगत होते दोन हजार चार साली दादा जेव्हा पालकमंत्री होते वरच्या पुणे जिल्ह्यातून आठ टी एम सी पाणी आणलं आणि दुष्काळाची झळ या सोलापूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना पोहोचून दिली नाही या पद्धतीचं काम दादांनी केलं आज एवढी मालक होऊन बसलेली आहेत या ठिकाणी पालक पालकमंत्र्यांना काही कळतच नाही जो तो खालच्या लेव्हलला निर्णय घ्यायला लागलाय तर अधिकाऱ्यांवर दबाव आणतायत आणि पाणी सोडतायत आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय साहेब महाराष्ट्रातून जवळजवळ चोवीस हजार कंटेनर केळी ही एक्सपोर्ट झाली त्यात चौदा हजार कंटेनर केळीत्या सोलापूर जिल्ह्याने एक्सपोर्ट केली यासाठी आमच्या जिल्ह्याला या ठिकाणी केळी संशोधन केंद्र झालं पाहिजे डाळीम उत्पादक आहे द्राक्ष उत्पादक आहे मध्यंतरी आपण येऊन गेला आज मनुक्याच्या दराची अवस्था काय आहे आपण पाहिली आणि हे सगळे जर रांगेला लागायचं असेल तर आपल्या नेतृत्वाखाली आज जी नवीन पिढी सोलापूर जिल्ह्यात उभी राहते तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये शेती प्रक्रिया उद्योग उभा करायचे आहेत आणि इथल्या मुलांच्या हाताला रोजगार मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे प्रत्येक तालुक्यात मिनी एम आय डी सी झाली पाहिजे आणि त्या मिनी एम आय डी सी मध्ये शेती प्रक्रिया उद्योग उभा राहिला पाहिजे त्यासाठी आपल्या मार्गदर्शनाखाली माझी उमेदवारी आहे माडा तालुक्यातील कुर्डुवाडीच रेल्वे वर्कशॉप जे आहे त्याला काम मिळालं पाहिजे कुर्डू शहरातलं जे रेल्वेच ट्रॅक आहे तिथं अंडरपास किंवा ओव्हरब्रिजचं काम झालं पाहिजे साहेब एम आय ते एमआयडीसी आहे परंतु माडा तालुक्यातल्या जनतेला आपण विचारा की ह्यातलं एकतर पोरग तिथं काम आलंय का तिथं जेवढ्या कंपन्या आहेत तिथं सगळ्यांना दम दिला गेलेला आहे की माडा तालुक्यातलं एक सुद्धा पूर्ण तिथं सर्व्हिसला लागता कामा नाही सगळी परप्रांतात आलेली मुलं तिथं काम करतायत माझी उमेदवारी या तालुक्यातलं एक ना एक पूर्ग डी एमआरडीसीत कामाला लागलं पाहिजे त्यासाठी मी माडा तालुक्यातल्या तरुणांच्या मागे उभा राहणार आहे माडा तालुक्यात उच्च शिक्षणाची फार मोठी अडचण आहे ते शिक्षण उभं करण्याच्या दृष्टिकोनातून या भागातील मुलांना याच ठिकाणी शिक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून संस्था उभा करण्याच्या दृष्टिकोनातून माझी उमेदवारी आहे खुर्डू परिसरातील तेरा गावातील सीनामाडा उपसा सिंचन असेल भेंडोड्यातील पाणी असेल बावी तुळशी परतेवाडी परिसरातील गावातील सीनामाडा उपसा सिंचन योजनेसाठी असेल जे जे काही बारीक प्रश्न माडा तालुक्यातील राहिलेले त्यासाठी माझी उमेदवारी आहे साहेबांना फक्त मी जाता जाता एवढंच सांगतो आणि मतदारांना एक सांगतो एक, एक गोष्ट आठवली म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलतो साहेब सोलापूर जिल्ह्याची अवस्था अशी आहे आज कि माझी माझ्यासारखा एक असतील माझ्यासारखा एक शेतकरी तरुण सरपंच एका खेडेगावात असतो आणि त्या गावात एक नवीन कॉलेज उघडलेलं असते आणि त्या कॉलेजच्या गॅदरिंगच्या कार्यक्रमानिमित्त त्या का ठिकाणी प्राचार्य सरपंचाला निमंत्रण द्यायला येते गावचा एक साधा भोळा सरपंच असतो तरुण असतो नेहरुष दोतर घालायची सवय असते त्याला आणि तिथं तो, तो प्राचार्य आल्यानंतर सरपंचांना म्हणते की संध्याकाळी गॅदरिंग आहे तुम्ही उद्घाटनाला या सरपंचाच्या आजूबाजूला कार्यकर्ते बसलेले एक कार्यकर्ता असतो म्हणतो सरपंच म्हणतात नाही बाबा तहसीलदारला घेऊन जावा पिढीला घेऊन जावा माझं काय काम आहे तिथे सगळे आग्रह करतात सरपंच आमंत्रण स्वीकारतात आमंत्रण स्वीकारल्यानंतर सगळे जी मंडळी कार्यकर्ते बसलेले असतात ते सरपंचाला म्हणतात तू काय शर्ट पॅन्ट घालून जाणार काय ते प्राचार्य कसा आलता बघितला का शर्ट पॅन्ट सूट बूट घालून आणता कॉलेजचे तरुण बरं आहे तिथं शर्ट पॅन्टच घालून गेलं पाहिजे ते तर आयुष्यात कधी शर्ट पॅन्ट घातलेलं नसते त्या सरपंचाला सगळी कार्यकर्ते मंडळी घेतात मोंडीमला येतात शर्ट घेते पॅन्ट घेते पुन्हा गावाकडे माघारी निघून जाते गावाकडे गेल्यावर घरी जाते सरपंच जेवण करते जेवण केल्यानंतर बायकोला बोलवून घेते खुलीकडं शर्ट घालून दाखवले पॅन्ट घालून दाखव पॅन्ट थोडी लांब झालेली असते सांगतात ही पॅन्ट घ्या अमुक कंत्रावरती कपाट टीप मारा कपाटात ठेवून टाका बायको म्हणते आता जेवण झाली मला दोन्ही वाढणी करायची तू हे काम तु, तु, का, तुम्ही हे काम तुमच्या मुलीला सांगा सरपंच मुलीकडे जातात ती पॅन्ट घे काप टीप मार कपाटात ठेवून म्हणून सांगते मुलगी म्हणते तुम्हीच माझ्या विविध कार्यक्रमाला येणार आहे मला नाटकाचा सराव करायचा आहे तुम्ही तुमच्या आईंना काम सांगा आजीला काम सांगा आजी घर जाते तर आजी बाई म्हणते मी थकलेत तुझं तूच तुझ करून घे बिचारा सरपंच ती पॅन्ट घेते गडबडीच्या नादात कापते ठेवून टाकते दोन्ही भांडी झाली की बायकोला आठवण होती नवऱ्यानं काय तर काम सांगितले बायको ती पॅन्ट घेते कापती टीप मारती ठेवून टाकते जरा वेळ झाली की मुलीला आठवण होती वडील एवढे लाड करते आपला मुलगी सुद्धा पॅन्ट घेते कापती टीप मारती कपाड आठवून टाकते आजीबाईंना आठवण होती सून आल्यापासून ले लेखाने पहिल्यांदाच काम सांगितलं आजीबाई सुद्धा ते पॅन्ट घेतात कापतात टीप मारतात कापडात ठेवून टाकतात हे बिचार का वाड्याचं काम उरकत उरकत सध्याकडे घराकडे येते पाणी करते हातपाय धुते कपडे घालायला जाते शर्ट काढते शर्ट घालते पॅन्ट काढते पॅन्ट घालते तर ते पॅन्ट पॅन्टची झालेली असते हात चर्टी साहेब मागच्या काळात लय जणांच्या हातात कात्र्या दिल्या गे गेल्या या सोलापूर जिल्ह्यात आणि आमच्या सोलापूर जिल्ह्याचा विकासाची हात चंडीस गेली तुमचा जो सुवर्ण काळ होता तुम्ही दादा औदुंबरांना तिकड परिचारक मालक आबासाहेब तो काळ या सोलापूर जिल्ह्यातील जनतेला पुन्हा एकदा बघायचा आहे बरोबर आहे का आणि साहेब मी या ठिकाणी खात्री देतो पुन्हा हा आता या जिल्ह्याची व्यासपीठावर जी लोक बसली ती तुमच्या दादांच्या मार्गदर्शनाकडे पुन्हा एकदा तुमचा बाली केला करून दाखवू एवढच बोलतो